कन्या राशीचे जातक अतिशय सूक्ष्मदर्शी, कर्तव्यदक्ष आणि शिस्तप्रिय असतात. पण नियती कधीकधी अशा लोकांना सर्वात मोठ्या परीक्षा घेण्यासाठी निवडते, कारण शिस्तबद्ध मन जेव्हा हादरते तेव्हा त्यातून नवं सामर्थ्य जन्म घेतं. सप्टेंबर 2025 हा महिना कन्या राशीसाठी अगदी अशाच एका भूकंपासारख्या बदलांचा आहे. हा महिना तुमच्या आयुष्यात फक्त लहान मोठे चढ उतार आणणार नाही, तर जुने पायाभूत तत्वच हलवून टाकणार आहे. तुम्हाला ज्या गोष्टींवर विश्वास होता, ज्या व्यक्तींवर तुम्ही मनापासून श्रद्धा ठेवली, त्याच ठिकाणाहून तुम्हाला हादरा बसू शकतो. हा महिना तुम्हाला दोन मोठे अनुभव देईल. नंबर 1 आहे सत्याचा धक्का. गुप्त गोष्टी, गुपित शत्रू किंवा दडलेले व्यवहार उघड होणार. नंबर 2 आहे नवीन उभारणीची संधी. जे काही कोसळले त्यातून नव्या जीवनाची सुरुवात होणार. भूकंप जसा जुनी इमारत मोडतो पण नंतर त्याच ठिकाणी मजबूत इमारत उभारण्याची संधी देतो, तसंच या महिन्याचं स्वरूप असेल की तुमच्या आयुष्याचा पाया हलतील, पण त्याच सोबत ब्रह्मदेव तुम्हाला नवीन मार्ग दाखवतील. हा काळ भीती देणारा आहे, पण त्याच वेळी आशेची नवी पहाट घेऊन येणारा आहे. गुप्त बातमी म्हणजे नशिबाने तुमच्यासाठी एक नवीन पर्व लिहून ठेवले आहे, ज्यासाठी जुने सर्व काही कोसळणे गरजेचं होतं. आता 1 ते 10 सप्टेंबर गुप्त बातमीची चाहूल. या 10 दिवसात तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठं रहस्य हळूहळू उलगडायला सुरुवात होईल. घरगुती जीवनात एखादी व्यक्ती जिच्यावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवला होता, तिचं खरं रूप तुमच्यासमोर येईल. हे रूप पाहून तुम्हाला धक्का बसेल. नोकरी, व्यवसाय किंवा पार्टनरशिपमध्ये लपवून ठेवलेली एक महत्त्वाची माहिती प्रकाशात येईल. उदाहरणार्थ पैशाचा हिशोब, करारातील फसवणूक किंवा तुमच्या मागे चाललेले व्यवहार अचानक उघड होऊ शकतात. तुमच्या नशिबाशी संबंधित एखादं जुने कर्मफळ परत उभं राहील. म्हणजेच एखादा जुना पाप, चूक किंवा निर्णय आता तुमच्या दारात येऊन न्याय मागेल. हा काळ तुमच्यासाठी इशाऱ्याचा काळ आहे. गुप्त बातमी ही तुम्हाला पुढच्या मोठ्या बदलासाठी सज्ज करणार आहे. जणू ब्रह्मदेव म्हणत आहेत की तुम्ही अजूनही अंधारात राहू नका, सत्य जाणून घ्या आणि नव्या प्रवासासाठी तयार व्हा. आता 11 ते 20 सप्टेंबर भूकंपाचे धक्के. हा काळ म्हणजे आयुष्यातील पाया हलवून टाकणारा आर्थिक धक्का. अचानक खर्च, जुने कर्ज, व्यवहारातील अडथळे किंवा मोठ्या गुंतवणुकीतील नुकसान दिसेल. हा धक्का तुम्हाला सावध करतो की चुकीच्या ठिकाणी पैसा गुंतवू नये. आता कौटुंबिक धक्का. घरातील प्रिय व्यक्तींमध्ये वाद, गैरसमज किंवा एखादं मोठं गुपित बाहेर येऊन वातावरण अस्थिर करेल. विश्वासावरचा डाग मनाला चटका लावेल. आता मानसिक धक्का. तुम्हाला वाटेल की आयुष्य स्थिर आहे, पण अचानक जमिनीतून भूकंप जसा हलवतो तसंच मन हादरवणाऱ्या घटना घडतील. आता आरोग्याचा धक्का. पचनसंस्था, रक्तदाब किंवा स्नायूंच्या त्रासामुळे तुम्ही अस्वस्थ व्हाल. हे धक्के तुम्हाला तोडण्यासाठी नसून तुम्हाला मजबूत करण्यासाठी आहेत. भूकंपाने जुनी कमकुवत इमारत मोडते, पण नव्याने बांधलेली इमारत अधिक सुरक्षित असते. तसंच तुमच्या आयुष्यातील जुन्या अडथळ्यांचा नाश होत आहे.
आता 21 ते 30 सप्टेंबर पुनर्जन्म आणि रहस्य घटना. शेवटचा टप्पा हा तुमच्यासाठी खऱ्या अर्थाने नव्या जन्माचा आरंभ आहे. शत्रूचा नाश. जे लोक तुमच्या मागे कारस्थानं करत होते तेच आता उघड होतील. त्यांच्या खोटेपणाचा मुखवटा उतरून सत्य बाहेर येईल. करिअरमध्ये बदल. एखादी नवी ऑफर, नवा मार्ग किंवा अनपेक्षित संधी तुमच्यासमोर येईल. हा बदल सुरुवातीला धोकादायक वाटेल, पण याचमुळे भविष्यात मोठा लाभ होईल. नातेसंबंधातील रहस्य. प्रेम संबंध किंवा कौटुंबिक जीवनात लपवलेली गोष्ट प्रकाशात येईल. यातून नातेसंबंध मोडू शकतात किंवा नवीन विश्वासाची पायाभरणी होऊ शकते. आध्यात्मिक जागृती. तुम्हाला जाणवेल की या सर्व उलथापालथी फक्त सांसारिक नव्हत्या, तर ब्रह्मदेवाच्या योजना होत्या. तुमच्या आत्म्याला नव्या मार्गावर नेण्यासाठी हे रहस्य उघड करण्यात आलं आहे. हा काळ म्हणजे नव्या अध्यायाचा आरंभ. जुने सत्य नष्ट होऊन नव्या जीवनाचं बीज रोवलं जाईल. थोडक्यात सांगायचं तर पहिल्या 10 दिवसात गुपित उघड होणार, दुसऱ्या 10 दिवसात भूकंपासारखे धक्के बसणार आणि शेवटच्या 10 दिवसात पुनर्जन्मासारखा बदल घडणार. आता गुप्त बातमी. कन्या राशी सप्टेंबर 2025मध्ये जी गुप्त बातमी उघड होणार आहे ती फक्त साधी बातमी नाही, तर ती तुमच्या संपूर्ण जीवनाला दिशा देणारी आहे. आता घरगुती स्तरावर पाहूयात. कुटुंबातील किंवा जवळच्या व्यक्तीकडून तुम्हाला कळेल की त्यांनी तुमच्यापासून काहीतरी महत्त्वाचं लपवलं होतं. हे एखादा वारसा, संपत्ती, पैशाचा हिशोब किंवा गुप्त नातेसंबंधाशी संबंधित असू शकतं. हा उलगडा तुमच्या मनाला धक्का देईल, पण त्यातून तुम्ही कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावर नाही हे स्पष्ट होईल. आता व्यावसायिक स्तरावर पाहायला गेलं तर नोकरीत किंवा व्यवसायात मागे घडलेलं एखादं कारस्थान तुमच्यासमोर येईल. कदाचित कोणी तुमचं श्रेय हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला असेल किंवा आर्थिक फसवणूक केली असेल. ही बातमी सुरुवातीला त्रासदायक भासेल, पण हाच उलगडा तुम्हाला योग्य वेळी स्वतःचं रक्षण करण्यास मदत करेल. आता आध्यात्मिक स्तरावर पाहूयात. ही गुप्त बातमी फक्त बाहेरच्या जगाची नाही, तर तुमच्या अंतर्मनाची सुद्धा आहे. तुम्हाला अचानक जाणवेल की तुम्ही आयुष्यभर ज्या भीती, शंका किंवा अंधश्रद्धेमध्ये जगत होतात त्याचा खरा चेहरा काही वेगळाच आहे. तुमच्या आत्म्याला एक नवीन सत्याचा प्रकाश दिसेल. आता ब्रह्मदेवाचा संदेश असा आहे, भूकंप जसा जमीन हलवतो तसंच सत्य उघड होऊन तुमच्या आयुष्याची पायाभरणी बदलणार आहे. विश्वासघात जरी झाला तरी नवा विजय जन्म घेईल. जे गुपित उघड होईल तेच तुमच्या भविष्याचं नवदार उघडणार आहे. आता शुभ उपाय. या भूकंपाच्या आणि गुप्त बातमीच्या काळात स्वतःचं रक्षण आणि नवं सामर्थ्य मिळवण्यासाठी खालील उपाय उपयुक्त ठरतील. नंबर 1 आहे बुध ग्रहासाठी उपाय. कन्या राशीचा स्वामी ग्रह बुध आहे. प्रत्येक बुधवारी हिरवा कपडा, पान, फळ किंवा मूग डाळ दान करा. नोकरी आणि व्यवसायातील अडथळे दूर होतील. नंबर 2 आहे गणपती आराधना. रोज सकाळी गणपतीला दुर्वा आणि गूळ खोबऱ्याचा अर्पण करा. गणपती बाप्पाचं गणपती अथर्व शीर्ष किमान आठवड्यातून एकदा वाचा.
गुप्त शत्रूंचा नाश होईल आणि नवी सुरुवात मजबूत होईल. नंबर 3 आहे शनीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी उपाय. शनिवारी काळ्या कुत्र्याला तेल लावलेली रोटी द्या. शनी मंदिरात काळे तीळ, उडदाची डाळ आणि तेल दान करा. त्यामुळे अचानक होणारे भूकंप धक्के सौम्य होतील. नंबर 4 आहे आध्यात्मिक उपाय. रोज रात्री झोपण्यापूर्वी ओम नमः शिवाय 108 वेळा म्हणा. पितरांना स्मरण करून प्रत्येक अमावस्येला पाणी अर्पण करा. यामुळे घरातील अडथळे दूर होतील. नंबर 5 आहे विशेष उपाय. घरातल्या मुख्य दारावर हळदी कुंकवाचा स्वस्तिक काढा. 21 दिवस सतत गाईला हिरवं गवत द्या. त्यामुळे गुप्त बातमी जरी धक्का देणारी असली तरी तिचा परिणाम सकारात्मक होईल. आता गुप्त बातमी तुम्हाला धक्का देईल, पण तीच तुमच्या आयुष्यातील मोठ्या विजयाचं बीज ठरेल. शुभ उपायांचा अवलंब केल्यास हे बदल विनाशकारी न ठरता भाग्योदय घडवणारे ठरतील. कन्या राशी सप्टेंबर 2025 हा महिना तुमच्या आयुष्यातील पाया हलवणारा महिना आहे. हा काळ फक्त एक साधा चढ उतार नाही, तर नशिबाने आखलेली मोठी योजना आहे. सुरुवातीला 1 ते 10 सप्टेंबर गुप्त बातमी तुमच्या कानावर पडेल आणि ती तुम्हाला हादरवेल. विश्वासाच्या भिंतींना तडे जातील. पुढे 11 ते 20 सप्टेंबर भूकंपाचे धक्के बसतील. हे धक्के म्हणजे तुमच्या आयुष्यातील जुन्या कमकुवत गोष्टींचा अंत. जणू नियती तुमच्या आयुष्यातील सडलेले बेभरवशाचे भाग मोडून टाकते आहे. शेवटी 21 ते 30 सप्टेंबर तुम्हाला पुनर्जन्माचा अनुभव येईल. सत्य उघड होईल, शत्रूंचा नाश होईल आणि नवीन मार्गावर पाऊल ठेवण्याची संधी मिळेल. या महिन्यातील धक्के आणि गुपितं तुम्हाला सुरुवातीला त्रास देतील, पण शेवटी हे सर्व बदल तुमच्यासाठी वरदान ठरतील. कारण गुप्त बातमी तुमच्यासाठी डोळे उघडणारा सत्याचा किरण असेल. भूकंपासारखी घटना म्हणजे नशिबाने दिलेली स्वच्छता आहे, जे जुनं मोडून टाकते आणि नवं निर्माण करण्याची तयारी करते. पुनर्जन्म म्हणजे तुमच्या जीवनातील नवा अध्याय, ज्यात आत्मविश्वास, अनुभव आणि आध्यात्मिक सामर्थ्य भरलेलं असेल. हा महिना तुम्हाला शिकवतो की सत्य कधी कधी धक्का देऊन समोर येतं, पण तेच सत्य तुम्हाला मुक्त करून टाकतं. आणि जेव्हा आयुष्याची पायाभरणी हादरते तेव्हाच खऱ्या अर्थाने नवा पर्वाचा जन्म होतो. म्हणून कन्या राशी सप्टेंबर 2025चा हा भूकंप घाबरवण्यासाठी नाही, तर नव्या सामर्थ्याने उभं राहण्यासाठी आहे. आणि जर तुम्ही ध्येय, श्रद्धा आणि योग्य उपायांचा आधार घेतलात तर हा महिना तुमच्यासाठी भाग्योदय, विजय आणि नवा आत्मप्रकाश घेऊन येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.